ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या उल्हासनगर युवक शहराध्यक्षपदी रोहित गमळाडू यांची नियुक्ती करण्यात आली आहे. युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन गमळाडू यांना गौरवण्यात आलंय. उल्हासनगर शहरातील गोल मैदान परिसरात युवक संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी युवक प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. तसेच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत भरत गंगोत्री यांना तिकीट मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी भाषणात सांगितलंय. यावेळी युवक उपाध्यक्ष पदी कैलास भंडारी, सुधीर वाल्मिकी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच सागर सुरडकर, महेश चव्हाण, संजू रेसवाल यांच्यावरही ब्लॉक अध्यक्ष पदाची जबाबदारी दिली आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या सोनिया धामी यांनी उल्हासनगर शहरातील अनेक समस्यांचा पहाडा वाचला. त्यावरही उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत चर्चा करून प्रश्नमार्गी लावण्याचं आश्वासन देण्यात आलंय.
काय उदाहरण
राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या मेळाव्याच्या निमित्तानं आज उल्हासनगरला आलो होतो. या ठिकाणचं संघटन मजबूत करण्यासाठी रोहित यांच्या खांद्यावरती राष्ट्रवादी युवक काँग्रेसची जबाबदारी देण्यात आलेली आहे. भविष्य काळामध्ये त्यांच्या माध्यमातून युवकाचं संघटन मजबूत व्हावं या उद्देशानं आज आम्ही या ठिकाणी आलो होतो.
साहेब, पंचवीस कोटी निधी मुंब्र्यामध्ये दिलाय, पण जितेंद्र आव्हाडांचं म्हणणं आहे की तीन वर्ष मी दादांच्या मागे मागत होतो, निधी मागत होतो, दिला नाही आणि जो आता नगरसेवक पण नाही अशा माणसाला हा निधी पंचवीस करोड रुपये
पचास कोटी.
पन्नास कोटी दिला.
अनेक लोक जाणीवपूर्वक पन्नास खोके म्हणून आम्हाला चिडवत होते. आमचे पन्नास खोके हे विकासाचे असतात हे त्यांनी आधी पाहावं. जितेंद्र आव्हाड फक्त जाणीवपूर्वक टीका करतायत. निधी देण्यासाठी लोकप्रतिनिधीच असावं असं काही नाही. हा निधी तिथल्या भागाच्या विकासासाठी दिलाय, कुणाच्या माध्यमातून दिला यापेक्षा तिथल्या जनतेला या निधीचा किती फायदा होणार आहे हे आधी पाहिलं पाहिजे. परंतु आव्हाड साहेब यांच्या यांना मिरच्या झोंबण्याचं एकच कारण आहे की ते आतापर्यंत इतका निधी आणू शकले नाहीत, परंतु अजितदादाच्या माध्यमातून तिथले आमचे नेते नजीब मुल्ला यांनी हा निधी आणून दाखवला, याबद्दल जितेंद्र आव्हाडाला मिरच्या लागलेल्या आहेत.
उल्हासनगर विधानसभा ही भाजपची आहे आणि तुम्ही आता भाषणात सांगितलं की म्हणजे इथं विद्यमान आमदार भाजपचे आहेत, तुम्ही भाषणात सांगितलं की आम्ही भरत गंगोत्रींना तिकीट देऊ, म्हणजे जे आर एस एस मार्फत तुमच्यावर टीका होते की अजित पवार गटामुळे नुकसान झालं, तर विधानसभेमध्ये युती टिकणार आहे का?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका ही महायुतीमध्ये काय असणार आहे ते वरिष्ठ पातळीवरती ठरेल. त्याबाबतचा निर्णय, जागा वाटपाच्या बाबतचा निर्णय हा वरिष्ठ घेतील, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं संघटन मजबूत करण्यासाठी आम्ही या ठिकाणी काम करणार आहोत. आमच्या विचाराचे आमदार वाढावं ही आमची भूमिका सातत्यानं राहिलेली आहे, परंतु जागा वाटपाचा अंतिम निर्णय हे वरिष्ठ पातळीवरती होईल आणि तो आमच्यासाठी मान्य असेल.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.